मराठ्यांचं म्हणजे मराठी माणसांचं राज्य हे अफगाणिस्तानपासून तामिळनाडूपर्यंत पसरलेलं होतं. म्हणून महाराष्ट्र गीतात दिल्लीचे तख्त राखतो महाराष्ट्र माझा हे प्रत्येकाला अलीकडचं आठवतं. पण दोनशे अडीचशे तीनशे वर्षापासून या देशावर राज्य ब्रिटिशांच्या आधी सगळ्यात मोठं कुणाचं होतं? मराठी माणसांचं होतं. आणि म्हणून मराठी माणसांची संस्कृती हुडकायला आज आपल्याला ग्वाल्हेरला गेलं तरी दिसते, इंदोरला गेलं तरी दिसते, बडोद्याला गेलं तरी मराठी माणसांची कर्तबगारी दिसते, तंजावरला गेलं तरी मराठी माणसांची कर्तबगारी दिसते. थोडंसं विरळ प्रमाणामध्ये बुंदेलखंड आणि उत्तर प्रदेशच्या काही भागामध्ये दिसते. अशा या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला.